वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी SHEVGAON पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रस्थापितांच्या साखर सम्राटच्या विरोधात निवडणूक लढावी अशी जोरदार मागणी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या SHEVGAON येथील कार्यकर्त्यांच्या बैठकीत करण्यात आली.
गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढली पाहिजे. SHEVGAON पाथर्डी मतदारसंघातील साखर सम्राटांची सुरू असलेली मक्तेदारी मोडीत काढून ही निवडणूक आपण मोठ्या ताकदीने लढवली पाहिजे. प्रस्थापित पुढारी, कारखानदार व शिक्षण सम्राट यांना गोरगरिबांच्या प्रश्नांची कुठलीही जाण नाही आणि त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याची देखील त्यांची मानसिकता दिसत नाही. म्हणूनच जनतेचे अनेक महत्त्वाचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्राधान्याने सोडवण्यासाठी प्राध्यापक किसन चव्हाण यांना विधानसभेत पाठवायचे असा एकमुखी निर्धार कार्यकर्त्यांनी केला आहे. बैठकीत SHEVGAON तालुकाध्यक्ष प्यारेलाल भाई शेख, महिला तालुकाध्यक्ष संगीताताई ढवळे सह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोणावळा या ठिकाणी जेव्हा राज्य कोर कमिटीची बैठक झाली तेव्हा हा निर्णय केलेला आहे. त्या अनुषंगाने आज SHEVGAON पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधील वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे पदाधिकारी, SHEVGAON तालुक्याचे युवक आघाडीचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी आणि गावप्रमुख यांची एक बैठक ममता लॉन्स या ठिकाणी आयोजित केली होती. ती आता संपन्न झालेली आहे. जवळपास 11 वाजल्यापासून तर आता 3 वाजेपर्यंत तालुक्यातील सर्व गावातले गावप्रमुख आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वखर्चाने आलेले हे सगळे स्वाभिमानी कार्यकर्ते होते. आज या बैठकीमध्ये येणारी विधानसभेची निवडणूक काय पद्धतीनं, कशा पद्धतीनं ताकदीने लढवायची याच्यावरती सविस्तरपणे चर्चा झालेली आहे. कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलेली आहे. निवडणूक लढवावी की न लढवावी अशा पद्धतीचा विषय होता. समोर 3-4 साखर सम्राट आणि कारखानदार शिक्षण सम्राट आहेत, त्यांच्या विरोधामध्ये गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं घोंगडी बैठकीच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जो शोषित वर्ग आहे यांचे प्रश्न सोडवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं करत आहेत आणि त्यामुळं लोकांना पर्याय दिला पाहिजे. लोक या सगळ्या कारखानदारांना कंटाळलेले आहेत. हे फक्त निवडणुकीपुरते बाहेर येतात, जसं पाऊस आला की किडे बाहेर पडतात, अगदी तशा पद्धतीनं हे कारखानदार निवडणुका आल्या की यांना जनतेची आठवण येते, निवडणुका झाल्या की जनतेला हे वाऱ्यावरती सोडून देतात. परंतु आमचा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता कुठलीही अपेक्षा व्यक्त न करता, कुठलीही अपेक्षा न ठेवता सातत्यानं इथल्या प्रशासनाच्या विरोधामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लढत असतो आणि गोरगरीब खेड्यापाड्यातल्या माणसांना तो आधार म्हणून तालुक्याच्या ठिकाणी असतो. आणि म्हणून ही निवडणूक देखील कारखानदाराच्या विरोधामध्ये ताकदीनं लढवावी अशा पद्धतीचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि आम्ही ही निवडणूक फक्त लढायची नाही तर जिंकण्यासाठी आम्ही लढणार आहोत.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट, अहमदनगर, SHEVGAON.